मी बघा दीड दोन किलो डाळ दळून आणली, पण दीड किलोच्या प्रमाणात मी लाडू करणार आहे. हे सहा वाट्या पीठ घेणार आहे. एक वाटी पाव किलोची आहे. मी मापच करून ठेवले. दीड किलोच्या प्रमाणात करणार आहे. दोन वाट्या झाल्या, तीन वाट्या झाल्या, कळ्या चार वाट्या झाले. पाव किलोची वाटी आहे, मोजून बघितलेलं आहे. एक किलोचं पीठ हे झाले. पाच वाट्या, सहा वाट्या, हे दीड किलोचं प्रमाण झालं पूर्ण. अर्ध्या किलोचं पीठ टाकलं आहे, दोन किलो दळून आणली डाळ, मी मोजून घेतलं. माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. माझा व्हिडिओ जराशी जरी आवडला तर एक लाईक करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. निघाले आले दीड किलोचं पीठ, हे परफेक्ट दीड किलोचं प्रमाण आहे. ते थोडं थोडं पाणी घालून मी मळून घेते. आता यात मीठ बीठ काय टाकायची गरज नाही, मी तर नाही टाकत कधी. तर पीठ भिजवून घ्यायचं आहे. काही असं पीठ मळून घेतलं मी, घट्टच मळायचं, लय पातळ मळायचं नाही.
आणि याला काय भिजाय भिजायची काही गरज नाही. भिजायला ठेवलं तर ते मग खरपे होते आणि मग ते कळीतनं बोळत नाही, चकलीतनं बोळत नाही. मळायचं असं घ्यायचं करायला, त्याला काय भिजायला ठेवायची गरज नाही. मी तर नाही ठेवत भिजायला, काही तर कधी तर खपली बिपली होती त्यात वरनं, त्यापेक्षा नाहीच ठेवायचं, करायलाच घ्यायचं लगेच. अशा पद्धतीने मी पीठ मळून घेतले. दीड किलोचं पीठ आहे, असे घेतले मळून. आता मी करायला घेते. तेल लावून घेतले, आतून तेल लावून घेतले, चकली टाकली आणि आता दाबून भरून घ्यायचं, आत पोकळी राहायला नको. अशा प्रकारे टाकले तयार. आता इकडे आणि शेवया तेवढे कडक भाजायची नसते, नॉर्मल म्हणजे भाजायची, तेलात काही कच्ची राहत नाही ती, पण कडक नाही होऊ द्यायची, त्याच्यामध्ये ओलावा येत नाही. जर तुम्ही कडक केली एकदम आणि परत मिक्सरला कशाला वाटेल, नुसतं हाताने चुरायची, मिक्सरला नाही वाटायची, हाताने चुरून करायची, म्हणजे कडक भाजायचीच नाही भाजताना.
गवळी गवळी भाजून घ्यायची आणि हाताने चुराच्या कड्या, लय अशी कडक शेव नाही होऊ द्यायची. म्हणजे मिक्सरला वाटले ना त्याचा एक जीव नाही होत, म्हणून ना जरा गवळं गवळच भाजायचं. तेलात काही पीठ कच्चं राहत नाही, काय नाही. हे मी जरा गवळीच उलाटते, कडक नाही होऊन दिली याला, जास्त कडक होऊनच द्यायचे नाही. आपण शेव करतो तशी नाही कडक होऊन द्यायची याला, थोडीशी गवळीच भाजायची. हाताने चोरता आले पाहिजे पटापट पटापट, बरोबर मापाचे होते. ते काय होतं पाकाला जमवून घेत नाही मग कडक केलं तर पाकात गोळमेळ झाली पाहिजे. दुसऱ्या बाजूने थोडा वेळ भाजून घ्यायचं, लय नाही कडक करायची शेवई, जरा गवळीच भाजायची, म्हणजे चुरायला हे होत नाही, मोठ्या मोठ्या शेव राहत नाही. मिक्सरला वाटून नाही खास होत. माझा व्हिडिओ जरा जरी आवडला तर एक लाईक करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा व्हिडिओ संपूर्ण बघा, कसा वाटला तरी बी कमेंट करा. असं झाल्यावर गम पूर्ण तेल नितळून घ्यायचं. आता ही अशी वली वली शेव राहते, म्हणजे एवढी कडक अशी होत नाही. वली म्हणजे काही कच्ची नाही ती, पण पूर्ण अशी शेव आपण बनवतो त्याला कडक करतो तेवढी कडक नाही करायची. अशी वल वलसरच शेव काढायची, अशी झाऱ्यावर तळून तेल तळून घ्यायचं. वाट्या पीठ घेतलं होतं ना मी, साखरेचा पाक बनवते. तर तर मी तूप तापलं मी टाकते. मी साखर तीन वाट्या पण हे पहिली एक टाकली आणि आता ही दुसरी वाटे, ही तीन वाट्या झाल्या. पहिल्या बायका किलोला किलो टाकत होत्या, ते खूप गोड होतात म्हणून नाही टाकले. चार वाट्या झाल्या. हो, आता जेवढी साखर बुडल तेवढं पाणी टाकायचं आपल्याला. वर टाकलं तरी काय होत नाही साखरच्या. एवढं तांब्याभर मी पाणी जवळजवळ ओतलंय, पूर्ण तांब्यात ओतून टाकलं आहे. एक तांब्याभर पाणी, या तांब्याने एक तांब्या पाणी ओतले. ते तांबा
एक वाटी टाका.
आणि पाचवी वाटी घेतली, थोडी कमी घेतली आहे, जास्त गोड बिड व्हायचं म्हणून. परफेक्ट माप आहे, गोड नाही होणार पण सांगते. जास्त वाईट डायबिटीस व्हायला एखादा आहे. कमी टाकलं. पाच वाट्या साखर टाकायची सहा वाट्याला परफेक्ट माप होतं. एक वाटी जास्त आहे डाळीचं पीठ, एक वाटी डाळीचं पीठ सहा वाटे आहे तर पाच वाट्या मी साखर टाकली आहे, एवढी बी कमी नाही टाकली. राहायचं गुंडोळ्या होतात म्हणून थोडंसं हलवायचं सुरुवातीला, गुंडोळ्या नाही होऊ द्यायच्या. माझा व्हिडिओ जर अशी जरी आवडला तर एक लाईक करायला विसरू नका. माझा व्हिडिओ पूर्ण बघा. माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सबस्क्राईब करा, तुमच्या सहकार्याची गरज आहे मला, जरा सहकार्य करा. हे असं पाक शिजतोय. आता मी एक चमचाभर दूध टाकते, कारण त्याच्यावर काय जी साखरेतली मळी असते ना ती थोडी घाण निघते, म्हणून एक चमचाभर दूध टाकले, छोटा चमचा टाकलाय होय खायचा. हे सगळे साखरेतलं काळं असतं ना ते निघून जातं म्हणून ना टाकले.
काय काय हे काळा आहे ना वरचं, हे वरचं वरचं अशी मळी काढून घ्यायला लागते. ती साखरेतली निघतेच मळी. दूध ओतलं ना की ते बरोबर बाहेर येते काळं ते. हे मगज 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 बी आहे. कळ्या बघा मी कसे पुरले ते. हे बघा, थोडी थोडी शेव राखली आहे. शेवचं हे लाडू दिसले पाहिजे तर, पण थोडी थोडीच अशी शेव राखली आहे. आणि थोडं बारीक पण केलं आहे, त्या हाताने चुरले त्या कळ्या सगळ्या. हे मगज बी टाकते मी, खूप छान दिसतं लाडवात हे. आता मी पाकात हे टाकते. दोन चमचे इलायची पावडर आणि साखर वाटून घेतलेली आहे, ते पाकात टाकते. आणि पाक कधी असा काही काय काय बोलतात, तार आली पाहिजे, म्हणजे गोळी झाली पाहिजे, काय झालं पाहिजे असं कधी होऊन द्यायची नाही. गोळी नाही होऊ द्यायची पाकाची कधीच. एक तारी पाक आला ना की पटकन करायला घ्यायचं. आता हे मी वाटे घेते, दाखवते. पाण्यात नाही टाकला ना म्या, तर हे वाटीवर आहे ना तो घ्या बघा, हे हातावर मी घेतलाय. हे अशी तार चालली आहे, हातासंग चिटकून वर आलं का, अशी तार आली की पाक आलाय म्हणून समजायचं. मी गॅस आता बंद करते.
ते हे मग दिसलं का नाही? हो, हे अशा हातासंग वर चिटकत तार आली, हातासंग वर चिटकत तार हो, या असा पाक घ्यायचा, पाण्यात टाकायची काही गरज नाही, फक्त या असं अशी तार चालली पाहिजे बघा. हो का, अशी बस एवढी चालली. पाक आला म्हणून समजा हे पाक वतून घ्यायचा आहे. हे टोपात बिपात कालवायची गरज नाही, ह्यातच कालवायचा. असं पातळ झालं म्हणून घाबरून जायचं नाही की बाबा आता हे पातळ झालं काय करू, असं काय करायचं नाही. तर ह्याला ना काय होत नाही सगळं ते ह्याला ना मनसोक्त कळीला पाक पिऊन द्यायचा. असं म्हणायचं की का आता बाई आता हे कसं बांधायचं लाडू, पाकच पातळ झालं कसं करायचं बाई, असं घाबरून जायचं नाही. हे कळीला सोकून घेतलं पाहिजे पाकानं. तुमच्या सामने सगळा ओतला, काय ठेवलं नाही, संपूर्ण ओतून टाकला. पुरते तुम्हाला दाखवले. एक तांब्या पाणी नाही जमलं तर साखर पूर्ण बुडेपर्यंत साखर जरा वर पाणी, तांब्यावर नाही जमलं तर साखरेच्या थोडं एक कांडाभर वर पाणी आलं पाहिजे. ते किती पातळ झाले बघा. तुम्ही म्हणाले आता हे एवढ्या पातळाचं लाडू कसं बांधायचं, आता कसं करायचं, तर असं काही घाबरून जायचं नाही. हे असंच ठेवून द्यायचं, लगेच बांधायचंच नाही त्याला. आता हे काजू बदाम आहेत ना, हे थोडं टाकून घेते यात थोड्या प्रमाणात. काय वरण लावायचं तर लावाय तर लावायचं. फरशी तर टाकली, इलायची टाकली. आता हे काय होतं, ते कळ्या आहेत ना ते सगळा पाक शोषून घेतात, तर त्यासाठी थोडा टाईम आपण आता थांबून राहायचं. हे असंच ठेवून द्यायचं. अर्धा तास ह्याच्याकडं बघायला जायचं नाही, अर्ध्या तासाने ह्याचे लाडू बांधायला घ्यायचं. मी आता हे ठेवून दिलं बघा असंच. हे बघा कंप्लीट मी पंधरा मिनटंच पीठ ठेवलं आहे. इतकं पातळ झालं होतं ना, पंधराच मिनटं ठेवले. आता त्यानं सगळा पाक असा मुरला आहे आत सगळा, त्या कळ्या सोसून घेतात. पाक असा लाडू झाला आहे. बांधून दाखवते अजून. आणि सगळं पीठ उकरून एकदम नाही ठेवायचं, थोडं थोडं घ्यायचं वरचं वरचं. इकडं कसं मग कशी आहे म्हणे गिरी. असा लाडू होतो, काय सुद्धा होत नाही, एकदम खायला पण मऊसूत आणि फोडायचं म्हणलं तरी फुटत नाही. वाळल तसा तो दगडासारखा आवळत जातो, ते अजिबात हे होत नाही. एक पंधरा मिनटं पीठ असं दडपून झाकून ठेवायचं. हे आता क बांधताना सुद्धा सगळं उकरून नाही घ्यायचं, वरचं वरचंच घ्यायचं थोडं थोडं आणि बांधायचं. मग काय असं लाडू होतो गरगर. हे वरणच घ्यायचं. अजून दाखवतो तुम्हाला बांधून. किती पातळ झालेलं असलं ना पीठ तरी ते सोसून घेतो पाक, हे कळ्या सोसून घेतात. एक पंधरा मिनटं थांबायचं, पातळ वाटलं तर वीस मिनटं थांबायचं, पण लाडू येतातच चांगलं, गॅरंटीने तुम्हाला सांगते, काय फसत नाही पाक आजी पाक अजिबात फसत नाही, मस्त होतो पाक. तुम्हाला ह्याच्यावर काय काजू चिकवाट चिटकवायचं असला तरी मी टाकले यात भ परस बी भरपूर, पण मी नाही चिटकवत. आत टाकलेत काजू मी, नाही चिटकत त्याला, चिटकवू शकता. मी ते फरसबी काजू आतच टाकलेले आहेत. बिलकुल असं बसरा बसरा पीठ होत नाही, काय नाही, रसरशीतच लाडू होणार एकदम असा. अजून एक दाखवते तुम्हाला बांधून. असं ही पीठ आहे ना, असं वरचं वरचंच घ्यायचं आणि त्याचा लाडू बांधायचा पाहिला. खाली गरम पीठ तसंच राहू द्यायचं, म्हणजे त्याचा वालापणा हटत नाही आणि लाडू फसत नाही की बाबा तो सुक्कं झाले पीठ आता काय करू, असं करायची गरज नाही. बघा रसरशीतच लाडू होणार, अजिबात त्याला हे खूप चिकट असं पूर्ण गुळ येईपर्यंत पाकाला कधी थांबायचं नाही. एक ताळी झाला कळ्यामध्ये वतून द्यायचा आणि बिंदास दहा पंधरा मिनटं इकडे तिकडे करायचं आहे. बघा रसरशीतच झालं आहे, फुटत नाही काय नाही, एकदम प्युअर गेले होतं.
हे दीड किलोचं बघा एवढं लाडू झाले, पासष्ट लाडू झाले दीड किलोचा. आणि दोन तीन चार नेले पोरांनी, घरात खाल्ले पोरांनी, म्हणजे सत्तर लाडू झाले जवळजवळ दीड किलोमध्ये. सत्तर लाडू झाले दीड किलोमध्ये, चार नेले खाल्ले पोर. ए पा पासष्ट सत्तर लाडू झाले तर दीड किलोमध्ये. परफेक्ट माप झालं सगळं का पाकाचं याचं परफेक्ट माप झालं आणि गोडपणा पण परफेक्टच झाला, अजिबात जास्त बी झालं नाही, कमी पण झालं नाही, बरोबर झाले. खाल्ले आता पोरांनी. आणि पाकाचं पण बरोबर सगळं प्रमाण तुम्हाला कृती दाखवली, माझ्या पद्धतीने एकदा करून बघा. मी दाखवली, पूर्ण कृती दाखवली, पीठ मळण्यापासून दाखवले, तळण्या तळण्यापासून सगळं दाखवले आणि पाक पण कसा केला तो पण दाखवला आहे. आणि पातळ झालं तर काय करायचं ते पण मी ब बऱ्याच टिप दिल्या, त्या त्या टिप पण फॉलो करा तुम्ही. आणि माझ्या पद्धतीने एकदा असं लाडू करून बघा, कधीच फसणार नाहीत लाडू. मी शंभर टक्के गॅरंटी देते की लाडू ही कधीच फसणार नाहीत. माझ्या पद्धतीने एकदा करून बघा. पातळ झाला काय झाला म्हणून घाबरून जाऊ नका. मी असं सांगितल्या सगळ्या त्या टिप फॉलो करा आणि त्या पद्धतीने तुम्ही लाडू करून बघा एकदा. माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आवडल्या आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नक्की आवडला तर नाही नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. मला सबस्क्राईबची लाईकची खूप गरज आहे. माझा व्हिडिओ संपूर्ण नक्की बघा आणि संपूर्ण नाही बघितलं तर काही कळतच नाही अर्धावर अर्धवट बघून. जर पूर्ण व्हिडिओ बघाल तर तुम्हाला सगळं कळेल. संपूर्ण व्हिडिओ बघा तर सगळे त्यात ते दिले त्या ते फॉलो फॉलो करता येतील तुम्हाला, तर ते फॉलो करा. संपूर्ण व्हिडिओ बघा माझा, कसा वाटला तो पण मला सांगा आणि लाईक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.